नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Ank 2024 यासाठी मी आपली Laghukatha सादर करते. मी हेमा नागपूरकर. माझ्या कथेचं नाव आहे अद्वैत. शिवानी ह्या गावाबाहेरच्या तळ्याकाठी एकटीच येऊन बसली होती. डोक्यामध्ये विचारांचं आवर्त होतं आणि अतिशय डोक्यामध्ये तिच्या विचारांचं आवर्त होतं. शेखर आणि शिवानी हे दोघंही त्यांनी ह्या तळ्याकाठीच लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या, भविष्याची स्वप्न रंगवली होती. पण काय झालं, लग्नाला 2 दिवस राहिले असताना शेखरच्या गाडीला घातात अपघात झाला. त्या अपघातात काही मागमूस लागला नाही, कितीही तपास केला तरी सुद्धा. ह्या गोष्टीला आता 6 महिने उलटले होते. आता शिवानीचे आईवडील तिच्या मागे लागले होते. लग्न करायचा लकडा लावला होता त्यांनी. त्यांचंही बरोबर होतं. शिवानीच्या मागे तिची बहीण होती. शिवानीचं झाल्याशिवाय ते तिच्यासाठी भव्यश्रेष्ठ समजून शिवानीने होकार दिला होता. समीरचं स्थळ आलं होतं. 2 दिवसांनीच समीर घरी आला आणि त्यांनी जे काही सांगितलं ते अतिशय अनाकलनीय होतं. तो म्हणाला, शेखर आणि मी एकमेकांचे, आमच्या दोघांमध्ये काहीही गुपित नव्हतं. त्याचं शिवानीवर किती प्रेम होतं ते मला पूर्णपणे माहीत आहे. तो जेव्हा गेला तेव्हा मी पण पिसाटासारखा त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. आता 8 दिवस तो माझ्या रोज स्वप्नात येतोय आणि शिवानीशी लग्न करण्याची मला गळ घालतोय. तुम्हाला ह्याच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू, पण एका गोष्टी मात्र नक्की विश्वास ठेवा की मी शिवानीला अतिशय सारखाच तिला कुठेही कमी पडू देणार नाही. शिवानीच्या आईवडिलांना तर ही इष्टापत्तीच वाटली होती. शिवानीने ही संमती दिली शेखरची इच्छा समजून. पण शेखर काही तिच्या मनातून हटायला तयार नव्हता. विचारांच्या आवर तिने बघितलं, तिन्ही सांजा झाल्या होत्या. आता घरी परतायला हवं. तिने तळ्यात पाहिलं, पाणी अगदी जलाशयाचं पाणी संथ होतं. तेवढ्यात वरून कुणीतरी गोटा टाकला, त्याच्यात पाण्यावर तरंग उठले. कोण आहे म्हणून तिने वर पाहिलं तर काय, शिवानीचा आनंद गगनात मावेना. तिला असं वाटलं असंच धावत जाऊन त्याला गच्च मिठी मारावी, पण तिचे पाय इतके जडशीळ झाले होते ते मुळे हालेच नात. शेखर तिच्याकडे पाहून हात हलवत झपाट्यानं खाली येत होता. थोडीशी सपाट जागा होती, त्या ठिकाणी समीर उभा होता पाठमोरा. शेखर समोर आला. शिवानी बघतच होती. शेखर जवळ आला समीरचा, आणखी जवळ, आणि तो समीरला जाऊन भिडला आणि शिवानीच्या डोळ्यादेखत तो हळूहळू समीरमध्ये जसा काही विरघळून गेला. त्यांचं हे अद्वैत शिवानी अगदी अवाक होऊन बघत राहिली. त्यानंतर त्यात तिची एकच आकृती दिसत होती, समीरची. समीर धावतच तिच्याकडे आला. तो म्हणाला, मला असं वाटलंच तू इथे असशील म्हणून, चल. म्हणून ते दोघं खाली आले. शिवानी, मी काय, तू त्याच्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, पण एक लक्षात ठेव की शेखर आणि माझ्यामध्ये काहीही गुपित नव्हतं. तो आणि मी जवळजवळ एकच होतो. त्याला तुझी काळजी वाटत असावी म्हणून तो मला सारखी गळ घालतोय, तेव्हा नाही म्हणू नकोस प्लीज. तू मला आपला शेखरच समज. शिवानी उभी राहिली. ती म्हणाली, हो समीर, आत्ताच मी तुमचं अद्वैत पाहिलं. मला खात्री आहे तू मला नक्की सुखात ठेवशील. अरे तू आणि शेखर वेगळे नाहीच आहात मुळी. शेखर तुझ्या रोमा रोमात भरलाय, मला नक्की माहीत आहे. असं म्हणली अगदी निशंकपणे.